नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे आठ हजार सदुसष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवकाली बारा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार एकशे पंधरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे पंचेचाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली पंधरा हजार एकशे सत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे ऐंशी. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे अकरा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार तीनशे त्रेपन्न क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या आवकाली तीन हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली चार हजार पाचशे क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे दोन, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याची आवकाली चार हजार चारशे दहा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पासष्ट. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली चार हजार चारशे वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली नऊ हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे दोन, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.